एका महिलेनं सरकारी योजना भरली, सर्व कागदपत्र पूर्णही केलेत, पहिला हप्ता तिच्या खात्यात जमाही झाला, घर खर्चाचं ओझं थोडंफार हलकंही झालं. असंच वाटत असतानाच अचानक एक नवीन अट समोर आली आणि ती म्हणजे eKYC. मंडळी, आता तुम्ही ओळखलंच असेल की मी कोणत्या योजनेबद्दल बोलतेय. अहो म्हणजेच आपली ही ladki bahin yojana हो. कारण eKYC सारखी एक सोपी वाटणारी प्रक्रिया आज राज्यभरातील महिलांसाठी मोठं संकट ठरते. कारण कोण आहेत या अडचणीत सापडलेल्या महिला, काय आहे सरकारचं म्हणणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सिस्टीममध्ये दोष नेमका कुठे? चला तर मग पाहूयात आजच्या या खास रिपोर्टच्या माध्यमातून. मंडळी नमस्कार, मी पूनम तुमचं न्यूज अनकटमध्ये मनपूर्वक स्वागत करते. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही महाराष्ट्रातील कोट्यवधी महिलांसाठी सुरू करण्यात आली होती, जी आर्थिकदृष्ट्या दुर्बळ महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये थेट खात्यावर देण्याचं आश्वासन देत होती. योजनेची सुरुवात अत्यंत उत्साहात झाली आणि लाखो महिलांनी त्या नोंदणीही केल्यात आणि योजनेचा लाभही घेतलाय. पण आता याच योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात आलेली eKYC प्रक्रिया अनेक महिलांसाठी एक नवीन संकट बनून उभी ठाकली. योजना सुरू झाल्यानंतरचा महिलांचा हुरूप आता तांत्रिक अडथळ्यांमुळे मंदावू लागलाय. पण या योजनेचा उद्देश होता महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं, त्यांच्या गरजा पूर्ण करण्यात मदत करणं आणि स्वाभिमानाने जगण्याची संधी देणं. मात्र एकवीस ते साठ वयोगटातील आणि दोन पूर्णांक पाच लाखांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असणाऱ्या महिलांनी या योजनेचे फॉर्म भरले, आधार व बँक खात्याची नोंदणीही केली आणि याच महिलांना योजनेचा पहिला हप्ता देखील मिळाला आणि महिलांनी शासनाच्या या उपक्रमाला सकारात्मक प्रतिसादही दिला, जो आपल्या सगळ्यांनाही चांगलाच माहिती आहे. मात्र आता सरकारने या योजनेच्या पुढील हप्त्यासाठी eKYC करण्याचं अनिवार्य केलं, म्हणून हाच टप्पा महिलांसाठी आता अडथळ्याचा ठरतोय. तर eKYC करताना महिलांना अनेक अडचणी समोर आल्यात. आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल क्रमांक नसेल तर ओ टी पी येत नाही, वेबसाईट वेळोवेळी स्लो होतीये, काही जणींना तर पती आणि वडिलांचा आधार नंबरही लागतोय, तर काही महिलांना डिजिटल साक्षरतेचा अभाव असल्यामुळे फॉर्म भरायलाही मदतीची गरज लागते. ग्रामीण व दुर्गम भागात तर ही समस्या अत्यंत तीव्र झाली आहे. अशाच परिस्थितीत ज्या महिलांनी आधीच लाभ घेतलाय त्या देखील पुढच्या हप्त्यासाठी पात्र राहतील का याची चिंता आता त्यांना सतावते. मात्र या समस्येमुळे काही महिलांना योजनेतील आर्थिक मदतीचा हप्ता थांबवला गेलाय.
महिला व बालविकास विभागातील अधिकारीही या समस्येबाबत चिंतित आहेत आणि यावरच उपाययोजना करण्यासाठी शासनाने विशेष लक्ष देण्याचे निर्देश दिले गेलेत. म्हणूनच आता शासनाने या eKYC प्रक्रियेला अधिक सुलभ, सहज आणि सर्वसामान्य महिलांसाठी पोहोचणारी बनवण्याचं काम तातडीनं करणं आवश्यक आहे. डिजिटल दृष्ट्या कमी साक्षर महिलांना मदत करण्यासाठी स्थानिक पातळीवर मदत केंद्र उभारणं, मार्गदर्शन वाढवणं आणि तांत्रिक अडचणी दूर करणं आवश्यक आहे, जेणेकरून कोणतीही पात्र महिला या योजनेचा लाभ घेऊ शकेल. माझी ladki bahin yojana खरी गरजू महिलांपर्यंत पोहोचवावी हे सुनिश्चित करणं शासनाचं आणि आपलंही कर्तव्य आहे. मात्र मंडळी, आज लाडक्या बहिणींच्या हातात योजना आहे, पण लाभ त्यांच्या हातातून निसटतोय. कारण फक्त एकच गोष्ट, ती म्हणजे eKYC. या तांत्रिक प्रक्रियेमुळे योजना मिळणं स्वप्नासारखं वाटू लागलंय. कारण पात्र असलेली स्त्री, मेहनती असलेली स्त्री, गरजू असलेली स्त्री आज केवळ एका कोड्यात अडकली आहे. म्हणूनच सरकारकडे सगळ्या बहिणींची एकच मागणी आहे की योजना द्याल तेवढी कृपा नको, ती मिळेल याची हमीही द्या. कारण योजना यशस्वी तेव्हाच ठरेल जेव्हा ती लाडकी बहीण खरोखर लाभार्थी ठरेल. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका.